नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. मराठवाडा व विदर्भ या भागातून वाहणाऱ्या पैनगंगा नदी पात्रातून लाखो ब्रास अवैध रेती तस्करी. नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील कोतळा बेलगव्हाण येथील पैनगंगा नदी पात्रातून राजरोसपणे विना रॉयल्टी अवैध रेती तस्करी सुरूच आहे. कोतळा येथील शेतकरी वानखेडे यांच्या शेतातून 8 ते 10 ट्रॅक्टर अवैध रेती तस्करी करत असतात, परंतु हदगाव तालुक्यातील तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्या आशीर्वादाने ढवळ्या दिवसा शेकडो ब्रास अवैध रेती उपसा होत असते. येथील रेती तस्करांनी ट्रेझर बोटसुद्धा तयार केलेली आहे. आज रोजी थर्मासचा वापर करून अवैध रेती उपसा केली जात आहे आणि अनेक खेड्यामध्ये रेतीचे ढिगारेच्या ढिगारे पाहायला मिळत आहेत. नदीपात्रात या दोन ठिकाणी 100 ते 150 मजूर रेती काढताना दिसतात. मात्र हदगाव तालुक्याचे प्रशासन झोपलेले आहे. हदगाव तालुक्याचे तहसीलदार असतील, हदगाव तालुक्याचे उपविभागीय अधिकारी यांना राजरोसपणे शेकडो ब्रास रेती रोज चोरी होत आहे हे माहीत नाही का, असा जनतेला पडलेला प्रश्न आहे. रेती तस्कर हे प्रशासनाला लाखो रुपयाचा चुना लावत आहेत. रेती तस्कर पत्रकार असल्याचे दाखवून रेतीची अवैध चोरी करीत आहेत. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.